अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा टॅरिफबाबत एक अतिशय मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. भारतासह पंच्याहत्तर पेक्षा अधिक देशांवरील लावलेला टॅरिफ नव्वद दिवसांसाठी आता थांबवलाय आणि ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवरती तुर्तास ब्रेक लावलेला आहे. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर उमटला होता आणि त्यामुळे नव्वद दिवसांसाठी कर कमी कर आता दहा टक्के इतकाच तो लावण्यात आलेला आहे. पण चीनवरती लावलेला कर वाढवून एकशे पंचवीस टक्के करण्यात आलेला आहे आणि म्हणून अमेरिका आणि चीनमधील जो संबंध आहे तो अजून ताणला गेल्याचं बोललं जात आहे. तर ट्रम्प यांनी नेमकं काय निर्णय घेतलेला आहे, जर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तरच पाहूयात. पंच्याहत्तर पेक्षा जास्त देशांवरती लागू केलेले टॅरिफ नव्वद दिवसांसाठी त्यांनी थांबवलेलं आहे. नव्वद दिवसांसाठी केवळ दहा टक्केच टॅरिफ लावण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. तर चीनवरील टॅरिफ एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवत आहोत, जो तात्काळ लागू होईल असंही त्यांनी चीनबद्दल स्पष्ट केलंय. अमेरिकन शेअर बाजारात ट्रम्प यांच्या घोषणेनंतर आता एकच उत्साह दिसतोय. इतर देशांसाठी नमतं घेतलं पण चीनसोबत trade warच्या तयारीत सध्या अमेरिका असल्याचं कळतंय.